तुम्ही विश्व माझे, मी तुमचा विश्वजीत.
माजी कृषी सहकार राज्यमंत्री माननीय आमदार विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी व पालक. भारती विद्यापीठ प्रशाला, पलूस.
मी तुमचा विश्वजीत.
पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेत पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रम संपन्न. पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशाला शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर पतंगराव कदम यांची जयंती आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त समाज प्रबोधन सप्ताह व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं. प्रमुख पाहुणे गणपतराव पुदाले व उद्योजक डाके बुचडे उपस्थित होते. गणपतराव पुदाले यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारती विद्यापीठ प्रशालेचे मुख्याध्यापक जमदाडे SY यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या गाण्यांवर नृत्याविष्कार सादर केले. या समारंभासाठी पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेंडगे SM, Waghmare AA यांनी केलं, तर स्वागत प्रास्ताविक कांबळे SJ यांनी केले. या प्रसंगी यादव MT व विद्यार्थिनींनी स्वागत गीत व भारती विद्यापीठ सादर केले. तांबोळी IG यांनी सांस्कृतिक विभागाच्या पारितोषिकांचे वाचन केलं. खोकडे SA यांनी क्रीडा विभागाच्या पारितोषिकाचे वाचन केले. पवार OV यांनी कार्यक्रमाची रचना तयार केली. सावंत SB यांनी फलक लेखन केलं. भोसले श्री माने सतीश पाटील व्यंकट शंकर पाटील अब्दर. या प्रसंगी सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
हो, काय सांगता नाही? अरे मग काय गाड्या हो.